हॅलो, मी वैशाली. सकाळचे 6:30 वाजलेत आणि आज सुट्टीचा दिवस असल्यामुळं आम्ही दोघंही मॉर्निंग वॉकला निघालो आहे. तर आमच्या घराच्या इथून बऱ्यापैकी जवळ एक मोठं ग्राउंड आहे. तर आम्ही कधी कधी मनात आलं की दोघंही असं गाडीवर जातो आणि गाडीत बाहेर पार्क करून आम्ही आत ग्राउंडवर मॉर्निंग वॉकला जातो. तर चला बघूयात आजचं मॉर्निंग वॉक कसं होतं आहे ते.
Let me float around. Eyes closed, eyes closed, like we're dreaming even when we're not. You and me got a whole lot of meaning, I don't know how.
इथे आम्ही गाडी पार्क केलेली आहे.
Just know how it feels when we're falling.
तर हे भिंतीच्या पलीकडे जायचं आहे.
What you wanna say to me now? I wanna wake up.
याचं मेन गेट आहे ते खूप लांब आहे.
Fake to me now. I wanna wake up with you in the morning. Say what you wanna say to me now. I wanna wake up with you in the morning. Show me there's nothing fake to me now. I wanna wake up with you in the morning. We can do.
तर बघ, मी प्रयत्न केला आहे वर भिंतीवर चढून जायचा. कधी शाळेत असताना आपण असे बरेच प्रकार केलेले आहेत काही काही.
Me got a whole lot of meaning, I don't.
तुम्ही तुमची काही अशा आठवणी असतील तर त्या नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा.
Feels when we're falling in love.
तर हे आहे मोठं ग्राउंड. ह्याला ॲक्च्युली ग्लायडिंग सेंटर म्हणून ओळखलं जातं. सकाळचे 6:30 वाजलेले, पण तरीही किती उजेड, भरपूर प्रकाश आहे आणि भरपूर लोक इथं मॉर्निंग वॉकला खेळायला पण येतात. मुलं इथं आपापला ग्रुप करून क्रिकेट वगैरे खेळतात. काहीला इथं ग्रुपनी इथं पोलीस ट्रेनिंगसारखे ट्रेनिंग घेणारे पण ग्रुप येतात इथे.
I wanna wake up with you in the morning. Say what you wanna say to me now. I wanna wake up with you in the
छान वाटतं पण इथं आलं की भरपूर मोकळी हवा, आजूबाजूला एवढं मोकळं वातावरण आहे. कधी कधी आम्ही मनात आलं की असं येतो आणि मॉर्निंग वॉक करतो. छान वाटतं पण आठवड्यातनं एकदा किंवा महिन्यातनं एकदा असं होऊन जातं. पावसाळ्यात होत नाही खरं तर. एकदा मुलं क्रिकेट खेळतात.
Falling in love.
Say what you wanna say to me now. I wanna
ते येऊन आपापल्या परीनं ज्याला जसं जमेल तसं ते व्यायाम करतात.
Wake up with you in the morning. Say what you want.
आम्ही घरी माघारी निघालो होतो, पण इथे सकाळी सकाळी एका मंदिरात पूजा आरती चालली होती. तर म्हटलं ते आपले आपण व्हिडिओमध्ये घ्यावं म्हणून आम्ही गाडी थोडीशी मागे वळून पुन्हा हे कॅप्चर केलेलं आहे.
So what if you're stupid and you know there's nothing wrong? You and me got a whole other meaning, I don't.
तसं आम्ही ग्राउंडवर 1-1.5 तास सहज घालवलेला आहे आणि कळत नाही खरं तर तिथं किती वेळ गेला किंवा किती आपण व्यायाम केला आहे, कारण एवढे लोकं असतात तिथे आणि मोकळं वातावरण असल्यामुळे छान वाटतं. तर हे जाता जाता गणपती मंदिर दिसलं, नवीनच बहुतेक बांधलेलं आहे ते. पुढे महादेवाचं मंदिरही दिसलं आहे.
Fake to me now. I wanna wake up with you.
आमच्या घराच्या मागे फळं विक्रेते आहेत, तर त्यांच्या गाळ्याच्या वर दुकानावर असे माकडं आले, आंबे खात बसलेत ते आणि हा माणूस हाकलतोय त्यांना. खरं आधीची मजा शूट करायचं राहून गेलं.
Eyes closed, eyes closed, like we're dreaming even when we're not.
तर इथेच बाय.